नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. नवीन व्ह्युअर्सचं पण स्वागत आहे. तर प्रतीक दुशिंग यांची कमेंट आहे की बाजरी आणि मका सध्या काय रेटने मिळते. बहुतेक त्यांना फार्मिंग वगैरे करायची असेल तर प्रतीक दुशिंग यांचं सगळ्यात अगोदर चॅनलवर आलं आहे, त्याबद्दल तुमचं एक मनापासून मी आभार व्यक्त करते. आणि आपल्या चॅनलवरती पोल्ट्री फार्मिंगचे तुम्हाला सगळे व्हिडिओ डिटेल डिटेलमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
तर तुमचं स्वागत करते मी माझ्या चॅनलवरती. तर ह्या दादांचं मी स्वागत करते. आणि कमेंट काय आहे तर त्यांची विचारायचं आहे त्यांना की बाजरी आणि मकाचा रेट सध्या काय चालू आहे. तर मला त्यांना सांगायचं आहे की रेट जे आहे तर ते वातावरणानुसार बदलतात. आता जे आहे पेरणी चालू झालेली आहे, तर मकाचा जो रेट आहे तर तो आम्हाला मिळतो आहे, जास्तच मिळतो आहे, असं कमी नाही आहे. तर मकाचा रेट आम्ही सत्तावीस रुपये किलोनी मका इथे कोंबड्यांसाठी खरेदी करतो, तेव्हा आम्ही पंचवीस रुपये किलोनी घ्यायचो, म्हणजे आता दोन रुपयांनी ही मका वाढलेली आहे. बाजरीचा सुद्धा आता सध्या तोच रेट चालू आहे, पण मका आता आम्हाला मिळालेलीच नाही आहे. साधारण महिन्यापूर्वीपासून मला मका मिळालेली नाही आहे आणि माझं ऑपरेशन झाल्यानंतर नशीब की खरं मका मिळालेली नाही आहे. म्हणजे काय होतं की मला मका भरडा घरीच करावा लागायचा, तर तो माझा ताण आहे तो वाचलेला आहे. आणि बाजरीमुळे एकदम असं छान वाटतं की बाजरी फक्त बाजरीमध्ये सुकट कालवायचं आणि जे बारामतीचं सीड आम्ही फीड घेऊन येतो, खाद्य आणतो, तर ते त्याच्यात मिक्स करायचं. तर ते मिक्स केल्यानंतर टाकून द्यायचं कोंबड्यांना. तर अशा पद्धतीने जे आहे तर कोंबड्यांना बाजरी आणि मका मी टाकत असतो. तर रेट जे आहे तर ते मागे पुढे होत असतात, तर त्याच्याविषयी काही नाही आहे, कारण मकाचे सुद्धा रेट कमी जास्त होतात आणि बाजरीचे पण कमी होतात. पण सध्या जे आहे तर क हे भाऊंची कमेंट होती की मार्केट म्हणजे तुम्ही कोणत्या याने आणता, तर आम्हाला काही कमी याच्यात मिळत नाही आहे, आम्हाला महागच याच्यात मिळते मका पण आणि बाजरी पण. आमचे स्वतःची जास्त क्षेत्र नसल्यामुळे आमचं पेरूचा बाग आहे, तर आम्हाला सगळं मटेरियल विकत घ्यावं लागतं. पण जे शेतकरी लोकं असतील, जे घरीच पिकवत असतील ना, त्यांच्यासाठी तर हे नक्की फायद्याचं आहे. एखादी एकर बाजरी एखाद एकर मका केली ना तर पाच सहा महिने कोंबड्या आरामशीर सांभाळू शकतात. आणि त्याच्यानंतर एकच हजार कोंबड्या सांभाळा, जास्त कोंबड्यांच्या नादी नाही लागायचं. मस्तपैकी एक कोंब एक हजार कोंबड्यांमध्ये खूप प्रॉफिट आहे, खूप छान आहे एक हजार जर कोंबड्या तुम्ही सांभाळल्या तर. तर ह्या भाऊंना मला सांगायचं होतं की त्यांना बहुतेक माहीत नसेल की याचा खर्च खूप आहे कोंबड्यांचा. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघू शकता. खूपच हा बिझनेस रिस्की पण तेवढा आहे, पण मला हा बिझनेस रिस्कीपेक्षा प्रॉफिटमध्ये पण चांगला वाटलेला आहे, म्हणून आम्ही हा वर हा बिझनेस ह्या वर्षी पण करणार आहोत. तर आता जे आहेत कोंबड्यांचे अंडे चांगले निघायला लागलेले जरी असले तरी कोंबड्यांचे पंख जास्त जायला लागलेले आहेत आणि आज खूप औषधं केल्यानंतर पण याच्यावर काही परिणाम मला दिसून आलेला नाही आहे. त्यांची भूक वाढलेली आहे. आम्ही त्यांना खाद्य जे टाकतो ते सगळं खाऊन घेतात आणि हे ते दुसरं औषध जे आम्ही वापरतो तर त्याचा परिणाम आहे की खालचं एक पण दाणा ते आता शिल्लक ठेवत नाही आहे. छोटीशी बुरबुर चालू झालेली आहे. आणि अशा पद्धतीने मला यांना यांनाच काही सगळ्याच व्ह्युअर्सला सांगायचं आहे की विकत घेऊनसुद्धा मी पोल्ट्री फार्मिंग चालू केलेलं आहे. आणि प्लस आम्ही जे आहे तर पहिल्यांदा सेविंग्स केली होती आणि तीस हजारापासून आम्ही पोल्ट्रीला सुरुवात केली होती. तर बिझनेस करायचा असेल ना तर तुम्ही हा बिझनेस पाच हजारापासून पण करू शकता, दहा हजारापासून पण करू शकता. फक्त करण्याची जिद्द पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी आणि महिलांसाठी तर महिलांसाठी हा खूप चांगला बिझनेस आहे. घरी राहून तुम्ही हा बिझनेस करू शकता. अगदी तुम्ही शंभर अंडे जरी विकले तरी तुम्हाला मिळू शकतात एक हजार रुपये डेलीचे. पण तुम्हाला त्याच्या अगोदर आठ महिने द्यायचे आहेत किंवा तुम्ही मोठ्या जर कोंबड्या अंड्यावरच्या घेऊन गेला तर तुम्हाला लगेच उत्पन्न चालू होणार आहे. कावेरीच्या मोठ्या कोंबड्यासुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जे जे बघत आहे ते कुठल्या कुठल्या जिल्ह्यातले आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कुठे कुठे पोहोचत आहेत. तर चला आपण पुढे जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे तर त्याला पुढे सुरुवात करूया. संध्याकाळचे सात वाजत आलेले आहेत आणि तरी देखील तुम्ही बघू शकता कोंबड्या ज्या आहेत आपल्या ह्या बाहेरच आहेत आणि आता ह्या जाणार आहे आतमध्ये. ओपन आपलं इथे तुम्हाला हे जे मी पाठीमागे जागा दाखवत आहे तर ह्या ह्या साईडने आपले छोटे पिल्लं आहेत. तर छोट्या पिल्लांसाठी इथे आपण ओपन पोल्ट्री बनवणार आहोत. म्हणजे जशी ही वीस गुंठ्याची पोल्ट्री झालेली आहे त्याच पद्धतीची ओपन पोल्ट्री जी आहे तर ही छोट्या पिल्लांना आपण इथे सेपरेट म्हणजे मोठ्याच पोल्ट्रीमध्ये एक आणखीन एक छोटी पार्टिशन करणार आहोत आणि तिथे होणार आहेत आपली ही छोट्या पिल्लांना ओपन पोल्ट्री. तर एक महिन्याचे पिल्लं आपले झालेले आहेत, एक महिना होऊन गेलेला आहे. तर एक महिन्याचे पिल्लं कशी आहेत हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण पिल्लांची मरण्याची जेव्हा संख्या वाढते तर तेव्हा ओपन पोल्ट्रीचा जो आहे आमचा जो प्लॅन आहे ओपन पोल्ट्रीमध्ये ओपन पोल्ट्री करायची, जेणेकरून मोठे जे कोंबडे आहेत हे तर ते ज्या छोट्या ज्या पोल्ट्रीमध्ये आहेत तर ते जाणार नाही आहेत. अशा पद्धतीची आम्हाला सोय करायची आहे. तर इथे आम्ही स सकाळी जे माणसं आलेले होते कामाला त्यांच्याकडनं जर असं काम करून घेतलेलं आहे, बांबू वगैरे लावून घेतलेले आहे. आणि आता बांबू लावल्यानंतर जाळी मारून घ्यायची आहे. कांद्याची जा कांदे आपण जेव्हा भरतो ती जाळी असते तर ती जाळी इथे <clears throat> आम्ही जी आहे आणणार आहोत, आणलेली आहे, आणणार नाही तर ती जाळी आम्ही आणलेली पण आहे. आता तीच जाळी जी आहे तर आम्ही लावणार आहोत इथे. म्हणजे काय होणार, दिवसभर पिल्लं जे आहेत तो मोकळे खेळणार आहेत आणि मोकळे खेळल्यानंतर पिल्लांना जे आहे तर छान असं म्हणजे वातावरण पण फ्रेश राहणार आहे. आणि पेरूचा पूर्ण बाग असल्यामुळे इथे विषयच नाही आहे की असं अगदी गरम वगैरे होण्याचं. उन्हाळ्यामध्ये सुद्धा हे ज्या कोंबड्या होत्या तर त्यांना अगदी गारवा होता, पण मग उष्णताच ह्यावर्षी एवढी होती की त्याचा जर जो उष्णतेचा जो परिणाम आहे ना तर तो सगळ्या पोल्ट्र्यांवरती झाला होता. त्याच पद्धतीने माझ्या पण पोल्ट्रीवरती जो आहे तर हा परिणाम झालेला आहे. तर छोट्या पिल्लांसाठी प्लॅन आपला तयार झालेला आहे. आपला नेक्स्ट मोठा प्लॅन आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी रिव्ह्यू करणार आहे. आणि हा जो प्लॅन आपला चालू झालेला आहे हा छोट्या पिल्लांसाठी आहे. तर छोटे पिल्लांचा प्लॅन आपला सक्सेस होतो की नाही आपण रेग्युलर व्हिडिओवर राहणारच आहोत, तर त्यामध्ये तुम्ही नक्कीच बघा की छोटे जे पिल्लं आहेत आपले तर त्यांची संख्या मरण्याची जेव्हा वाढायला लागलेली होती आणि ओपन पोल्ट्रीमध्ये ओपन पोल्ट्रीचा प्लॅन आमचा झालेला आहे. तर बघू तो कसा सक्सेस होतो की नाही होते. आणि त्याच पद्धतीने जे आहे तर आम्हाला नियोजन करायचं आहे. तर इथे जे आहे तर ड्रिंकरचं भांडं आम्हाला ठेवायचं आहे लहान्या पिल्लांसाठी. इथे दिवसभर हे पिल्लं इथे मोकळे राहणार आहे आणि संध्याकाळी थोडासा त्रास होणार आहे मला. जे पिल्लं आहेत आतमधले, बाहेर आलेले पिल्लं जे आहेत तर लवकर आतमध्ये जात नाही आहे, ही त्यांची सवय असते. कारण आम्ही मोठ्या कोंबड्यांना पण ही सवय लावलेली आहे, छोट्या पिल्लांचं तर विचारायलाच नको. तर एक दोन दिवस मला जे आहे तर खूप हे काम खूप जास्त पद्धतीने स्ट्रेसफुल होणार आहे आणि मग हे काम तरी देखील मी करणारच आहे, आम्ही करणार आहोत. आणि हे पण मुलं तर माझ्याबरोबर असतातच. तर इथे जे आहे तर कोंबडे वगैरे आता संध्याकाळचे सगळे आतमध्ये गेलेले आहे. तर एक दोन मला बघून कोंबडे आतमधले बाहेर आलेले आहेत. आणि इथे ज्या कोंबड्या आहेत, ज्या इथे पाठीमागं गोळा झालेले एवढे कोंबड्या आहेत, तर आत्ताच मी जे सकाळचं जेवढं दुपारपासनं मुलांच्या टिफिनमध्ये थोडंफार चपातीचे तुकडे, भाजी वगैरे शिल्लक राहते, सगळं जेवढं खरकटं असतं आपल्या घरामधलं तर तेवढं पण मी इथं कोंबड्यांना आणून टाकत असते आणि मग कोंबड्या त्या खाऊन घेतात आणि त्यामुळे त्या संध्याकाळी इथेच ह्या टायमिंगला मी आणत असते. एरवी मी लवकर आणते, पण आज मला उशीर झालेला आहे आणि काल मला असं याच्या पण पेक्षा जास्त उशीर झाला होता. तर दोन तीन कोंबड्या माझ्या बाहेरच राहिल्या होत्या आणि मी खूप अंधार झाला आणि मी पोल्ट्री बंद करायला आले तर ह्या साईडनी मला दिसलेच नाही त्या आणि मग त्या बाहेर राहिल्या. तर काय होतं की कधी कधी मांजर पण येते, कधी कधी नाही, रोजच इथे मांजरीचा चक्कर असतो, त्यामुळे आपल्या कोंबड्या सेफ आतमध्ये गेलेल्याच बऱ्या. पावसाचं वातावरण आहे, एखाद्या वेळेस पाऊस पण येऊ शकतो आणि आम्हाला पावसाची खूप गरज आहे. तर अशा पद्धतीने ओपन पोल्ट्रीमध्ये ओपन पोल्ट्रीचा जो प्लॅन आहे तर तो लवकरच आपण इथे घेऊन येणार आहोत आणि याचं बांधकाम चालू झालेलं आहे. तर बांबू पण इथे लावलेले आहे. तर चार पाच बांबू इथे सकाळीचं जे कामावाले होते, कामावाले काही कोणी बाहेरचे नाही आहेत, यांचेच मित्र आहेत, ला वर्गमित्रच आहेत आणि तेच काम करतात. तर चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट असं काम त्यांचं आहे. आणि मग ते इथंच सकाळी दुपारपर्यंत होते, कारण त्यांचा पण बाजार होता आजचा, शुक्रवारी त्यांचा बाजार असतो, तर ते बाजारला गेलेले आहे. आणि कोंबड्या ज्या आहेत तर गवत मी कोंबड्यांना आणून टाकलेलं आहे. तर रोजचं माझं रुटीन झालेलं आहे. गाईला पण मी इथं गवत घेऊन आलेले आहे आणि जर अशी नाजूक अशी भुरभुर आता इथे चालू झालेली आहे. आपले पिल्लं जे आहेत एक महिन्याचे ते बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने ग्रो झालेले आहेत पिल्लांमध्ये. तर आज संख्या जी आहे पिल्लांची मरण्याची जास्त झालेली आहे. आज माझे साधारण सतरा एक पिल्लं माझे मेलेले आहे, त्यामुळे मला जास्तच वाईट वाटत आहे. एरवी एवढा आकडा नसतो माझा, आज जास्तच आकडा झालेला आहे आणि एवढे पिल्लं मेल्यानंतर मग खूपच वाईट वाटतं. असं वाटतं की नुकसान होतं आहे, एवढे मोठे झाले तर तेवढं आपल्याला पैसे मिळतात ना, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटू राहिलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या कोंबड्या करायच्या आहेत आणि त्या एवढे मोठे पिल्लं करायचे आणि ते मरून जाणार. त्यांना खाद्य वगैरेचा पण खर्च असतो आणि बिचारे एकमेकांच्या खाली दाबून मारतात. ते काही आजाराने वगैरे मेलेले नाही आहेत. तर पोल्ट्रीमध्ये जो आहे जागा कमी पडली त्याच्यामुळे ते मरतात. आणि आम्ही किती पण पिल्लं जे आहे तर आमची खूप संख्या झालेली आहे, त्यामुळे नवीन पोल्ट्री करणाऱ्यांना सांगेल की मोठी जागा ठेवा आणि कमी पिल्लं ठेवा. आता आमचा थोडासा प्लॅन गडबड होत असतो, पण मग मी एरवी सगळ्यांनाच सांगते की तुम्ही नियोजन व्यवस्थितच करा, अशा पद्धतीने ठेवा की पिल्लं कमी मरतील आणि तुम्हाला जे आहे प्रॉफिट जास्त होईल. तसं पिल्लं मेल्यानंतर पण मला धंदा काही तोट्यामध्ये आहे असं नाही आहे, पण तुम्हाला आणखी नफ्यात राहील हा धंदा. तर थोडेफार पिल्लं मरझड ही चालूच असते पोल्ट्रीमध्ये. कधीकधी असं पण झालेलं आहे की खूप लोकांचं ज्या बंदिस्त कोंबड्या असतात ते पण त्यांचे पण आकडे खूप असतात मारण्याचे. तर गावरान अंडे पण आता माझे चालू आहेतच. तर डेलीचे माझे दीड सोळाशे सतराशे रुपयाचे माझे डेली अंडे चालू झालेले आहेत. अंड्यांबद्दलचा व्हिडिओ पण आपण इथे सेपरेटच घेऊया. आणि ओपन पोल्ट्रीमध्ये छोटी ओपन पोल्ट्री करायची आहे तर खूप इंटरेस्टिंग राहणार आहे आपले पुढचे व्हिडिओ, की कसं मला पण वाटतं की कसं करणार आहे, कारण यांचे प्लॅन आहेत आणि यांचे प्लॅन यांच्या डोक्या डोक्याने चालतात. आणि सकाळी यांनी जे आहे त्यांच्या मित्राला वगैरे कामाला लावून हे दुकानावर निघून गेल्यानंतर मला काही त्यांना सांगायची गरज नसते, चांगल्या पद्धतीने ते त्यांचं त्यांचं काम करून घेतात. आणि आता अंधार व्हायला लागलेला आहे आणि कोंबड्या सगळ्या आता आतमध्ये चाललेल्या आहे. मेन गेट तुम्ही पाहिलंच असेल, कारण मेन गेट पलीकडेच आहे माझंवालं, तर इथून दिसणार नाही आहे कारण थोडा अंधार झालेला आहे. तर ह्या साईडने आम्हाला एक लाईट लावून घ्यायचा आहे. आणि रात्री कोंबड्यांचा खूप आवाज आलेला होता. एखाद्या वेळेस मांजरीनी पत्र्यावर उडी मारते किंवा मांजर अशी डोकली ना तरी कोंबड्या खूप घाबरत्या आणि कोंबड्यांना खूप जास्त भीती वाटते. तर कोंबड्या खूपच ओरडतात. मग लक्षात येतं की आमच्या मांजर आलेली आहे. आणि एखादं कोंबडी वगैरे मेली तर मुंगसं पण इथे फिरत असतात, घुशी पण आहेत. अशा प पद्धतीने अजून घुशींचा वगैरे अटॅक इथे मला झालेला काही आठवत नाही आहे, पण नेलेल्या पण आहेत. असं त्या साईडने जे आहे ना तर जाळीच्या हातून होल आहे, तर तिथून कोंबड्या आहेत तोडलेल्या आहेत. मग मांजरीनी तोडलेल्या असतात, कारण आम्ही मांजर डेली बघतो आणि ती रोजच येत असते. आणि मूळ म्हणजे मांजर पाहिल्यानंतर माझ्या मिस्टरांना एवढं प्रेम येतं की दूध कालं वगैरे सगळं त्या मांजरीला ठेवतात आणि त्या कोपऱ्यावर ठेवतात. ती मांजर आपल्या कोंबड्या नेते, तरी पण त्यांना इतकं जनावरांचं प्रेम आहे कुत्र्याविषयी आणि
जनावरांविषयी म्हटलं तरी चालेल. अशा पद्धतीने आपण इथेच व्हिडिओ संपवणार आहोत. आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच भेटूया. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय. आणि आवडला तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. भेटू लवकरच आपण नेक्स्ट एखादा प्लॅन घेऊन एखाद्या व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.